आज आपण इथे चटपटीत, झणझणीत आणि तोंडाला चव येणारी सुकट कशी बनवायची ते पाहणार आहोत. ओला मासा जसा खाण्यासाठी चांगला असतो तसेच ड्राय फिशही खाण्यासाठी अतिशय चांगले असतात आणि थंडीचे दिवस आहेत, या थंडीच्या दिवसात ही गरमागरम सुकट सोबत बाजरीची भाकरी किंवा नुसत्या भात वरणाबरोबरही ही सुकट अतिशय चविष्ट लागते. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही सुकट बनते. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला असं काही नॉनव्हेज खाण्याची इच्छा होत असेल तेव्हा ही सुकट नक्की बनवा, अतिशय चविष्ट लागते. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर सुकट बनवण्यासाठी इथं सर्वात प्रथम मी दोन वाटी सुकट घेतलेली आहे. तर इथे मी पांढरी सुकट वापरलेली आहे, तुम्ही लाल सुकटही वापरू शकता, पण पांढरी सुकट चवीला जास्त छान लागते. पांढरी सुकट म्हणजे ही ताजी सुकट असते आणि जेव्हा ती थोडी शिळी होते तेव्हा ती लाल बनते, लाल कलर त्याचा होतो. म्हणून शक्यतो तुम्ही सुकट बनवताना पांढरी सुकट घ्या. आणि ही पांढरी सुकट आपल्याला एक दोन तीन मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे. तर ह्या सुकटला रेती असते, ही रेती निघून जावे म्हणून एक दोन तीन मिनिटं आपण सुरुवातीला भाजून घेणार आहे. तर अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची आहे. इथे ही सुकट भाजून झालेली आहे, मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता गरम पाण्यात आपल्याला ही सुकट भिजत ठेवायची आहे. तर सा-, साधारणतः एक सात एक मिनिट आपण ही सुकट अशीच भिजत ठेवूया. आणि भिजल्यानंतर पुन्हा मी कोमट पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे की जेणेकरून याला जी रेती असेल ती निघून जावी. तर सुकट तिकडे भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घ्या-, घेऊया. तर इथे साधारणतः एक दोन टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता यात मी साधारणतः दोन वाटी मी इथं सुकट घेतलेली होती, त्यामुळे इथे मी पाच ते सहा का मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे बारीक चिरून आपण हा कांदा छान लाल रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर सुकटला शक्यतो जेवढा तुम्ही कांदा जास्त घालाल तेवढी ती सुकट जास्त चविष्ट बनते. तुम्ही कमी कांदेही वापरू शकता, पण मी शक्यतो जेव्हा सुकट बनवते तेव्हा कांदे भरपूर घालते की ज्याच्यामुळे सुकट छान चवदार होते. तर इथे हा कांदा तुम्ही पाहू शकता हळूहळू रंग बदलत चाललेला आहे. तर खूप लालसर असा आपल्याला हा कांदा नाही परतून घ्यायचा, हलकासा तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे. तर इथे छान कांदा ट्रान्सपरंट झाला पा-, झाला आहे. आता यात कांदा पचावा म्हणून मी थोडी हळद घालणार आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता ही हळद आपल्याला छान परतून घ्यायची आहे. हळदीमुळे कांदा पचायला लवकर मदत होते, त्यामुळे थोडी हळद टाकून हा कांदा आपण छान पचवून घेणार आहोत. आता कांदा चांगला पचलेला आहे, यातच मी एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं मी एक टेबलस्पून बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. तर कांदा लसूण मसाला तुमचा कसा तिखट आहे त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. माझ्याकडे जास्त तिखट खाल्लं जात नाही, त्यामुळे मी एकच चमचा इथं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर जास्त झणझणीत हवं असेल तर कांदा लसूण मसाला अजून वाढ टाकला तरी काही हरकत नाही. आता इथे मी एक चमचा चिकन मसाला ॲड केलेला आहे. तर एव्हरेस्टचा चिकन मसाला मी इथं घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा चिकन मसाला घेऊ शकता आणि तोही ही सुकट बनवताना नक्की टाका, मस्त सुकट बनते. तर हे सगळे मसाले आपण छान परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की साईडला छान तेल सुटलेलं आहे. एक दोन तीन मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मसाले छान परतले गेलेले आहेत. आता ही सुकट तुम्ही पाहू शकता छान भिजली आहे आणि मी ही दोन ते तीन वेळा पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता ही सुकट आपण ह्या कांद्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत, याच्या व्यतिरिक्त आता कोणतेही मसाले नाही घालायचे. कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात ही सुकट छान चविष्ट बनते. तर आता ही सुकट छान मी एक दोन ते तीन मिनिटं परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही सुकट छान परतली गेलेली आहे आणि छान ह्याचा घरात वास दरवळत आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांना तर हे नक्कीच आवडेल. तर ही सुकट आता एक दोन तीन मिनिटं छान मसाल्यात परतून घेतल्यानंतर मी इथं ही झाकून ठेवणार आहे. पण त्याआधी इथं चवीनुसार मी मीठ ॲड करणार आहे. तर मीठ शक्यतो आपण नेहमीच्या भाजीला जेवढं टाकतो त्यापेक्षा थोडं मीठ कमी टाकायचं, कारण सुकटला अंगचा खारटपणा असतो. सो जास्त खारट होऊ नये त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी टाका. आणि आता ही सुकट एक दहा मिनिटं आपण अशी झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत की सुकट कशी झालेली आहे. वाफवून घेतल्यामुळे काय होतं की छान चमचमीत अशी ही सुकट बनते. तर दहा मिनिटं झालेली आहे, दहा मिनिटांनी चेक करूया. परफेक्ट, तुम्ही पाहू शकता मस्त अशी छान झणझणीत सुकट रेडी झालेली आहे. फार जास्त तिखट नाहीये, पण तरीही चवीला तेवढी सुंदर अशी ही सुकट खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी मी इथं थोडी कोथिंबीर ॲड करणार आहे, कारण ऑफकोर्स कोथिंबीरशिवाय कोणतीही भाजी अपूर्णच आहे. तर कोथिंबीर घातल्यामुळे तुम्ही बघू शकता मस्त रंगसंगती आलेली आहे आणि इथे ही छान चमचमीत झणझणीत अशी सुकट खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर एक दोन तीन मिनिटं मी इथं गॅस ऑफ केलेला आहे आणि दोन तीन मिनिटं मी अशी पुन्हा हलवून घेणार आहे की ज्याच्यामुळे यात काही पाणी राहिलं असेल तर ते पूर्ण पाणी निघून जावं. तर सगळं पाणी यातलं कमी झालेलं आहे आणि छान सुकट रेडी झालेली आहे. ही सुकट आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे ही चमचमीत झणझणीत अशी सुकट खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही सुकट रेडी झालेली आहे आणि तुम्ही भाकरी भात कशाबरोबरही ही सुकट खाऊ शकता. तर मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.